अमरावती जिल्ह्याच्या नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शिंगणापूर येथील कारंजा नागपूर हायवेवर असलेले पेट्रोल पंप शनिवारी रात्री 9च्या दरम्यान अज्ञात लुटारूंनी लुटण्याचा प्रयत्न केला. यावेळी पेट्रोल पंप कर्मचारी नितीन खंदार वय वर्षे 32 हा पेट्रोल पंपावरती कार्यरत होता. अचानकपणे रात्री 9 वाजताच्या दरम्यान 3 आरोपी त्या पेट्रोल पंप येथे असलेल्या नितीन या कामगाराला त्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला पैसे मागण्यात आले, परंतु पेट्रोल पंप मालकांनी दिवसभराचे काउंटर हे 6 वाजताच अमरावतीला घेऊन गेले होते. त्यामुळे त्या लुटारूंना कुठल्याही प्रकारचे रक्कम मिळाली नाही. नितीन याला नंतर चाकू दाखवून रक्कम देण्याची मागणी करण्यात आली, परंतु नितीन खंदारे यांनी 3 आरोपींसोबत चांगलीच बाचाबाची केली आणि रक्कम न मिळाल्यामुळे 3 आरोपींनी नितीनला बेदम मारहाण केली. त्यानंतर आणखी 3 आरोपी तेथे जमले होते. 6 आरोपींपैकी 2 आरोपींनी नितीन यास चाकूने मारण्यास सुरुवात केली. नितीन याने चाकूचे वार चुकवून तरीसुद्धा त्याला एका ठिकाणी चाकूचा मार बसला. काही वेळाने त्या ठिकाणी पेट्रोल पंपावरती एक कार आली. त्यामध्ये असलेल्या परिवाराला सुद्धा आरोपींनी धमकाविले, परंतु त्या कारचे काच हे पूर्ण बंद असल्यामुळे त्यांना लुटण्यास अपयश आले. कार चालक पेट्रोल पंपावरून निघून गेले. पेट्रोल पंपावरील कर्मचारी नितीन हा जखमी अवस्थेत रोड क्रॉस करून समोरील धाब्यावर जाऊन त्यांनी आजूबाजूच्या लोकांना बोलविले आणि पेट्रोल पंप व्यवस्थापक तुळशीदास गजभिये याला फोनद्वारे माहिती दिली. पेट्रोल पंप व्यवस्थापक यांनी या घटनेची माहिती नांदगाव खंडेश्वर पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत लुटारू फरार होण्यात यशस्वी झाले होते. नांदगाव खंडेश्वर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 147, 148, 149 व 307 या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास सुरू केला आहे. यावेळी घडलेल्या घटनेचे फुटेज पेट्रोल पंपवरील CCTVमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत, ते सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.